फायनली आपण लोकेशनवरती पोहोचलोय. हे आपले सचिन भाऊ, तुम्ही बघू शकता, सगळीकडे जंगल आहे. सचिन भाऊ सांगतील आपल्याला आता आपण कुठं आलोय.
एक नंबर आहे.
सचिन भाऊ, आपण कुठं आलोय?
गोरक्षनाथ.
भावांनो, येवल्यापासून, येवला आणि मनमाड शहराच्या मध्ये असलेलं गोरक्षनाथ Gad या ठिकाणी आज आपण आलोय. 80% लोकांना माहीत नाही आहे का गोरक्षनाथ Gad हा एवढं आपल्या जवळ आहे म्हणून. तर आपण आज तुम्हाला सगळं गोरक्षनाथ गडाविषयी माहिती देणार आहे आणि पूर्ण गड व्हिजिट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर भावांनो, आपण गोरक्षनाथ गडाच्या पायथ्याशी पोचलोय. आता आपण वरती चढणार आहोत. पाऊस एकदम चालू झाला आहे आणि वातावरण पण एकदम खतरनाक आहे. तर आपण आता गडावरती जाऊया. तर भावांनो, आपण आता थोडं वरती आलोय. तुम्ही नजारा बघू शकता, एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे. तर इथं हे एक ठिकाणी पिंड आहे महादेवाची, खूप पुरातन अशी पिंड आहे, तुम्ही बघू शकता. चला आता वरती जाऊया. भावांनो, अनकाई टनकाई किल्ला या गडाच्या त्या बाजून आहे आणि हा गड हायवेच्या या बाजून आहे. भावांनो, अनकाई किल्ल्यापेक्षा गोरक्षनाथ Gad हा चढायला खतरनाक आहे. तरी तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. त्याला पायऱ्या थोड्याशा कमी आहे. आता इथून पुढं आपल्याला बिना पायऱ्याचं चढायचं आहे. तर भावांनो, आम्हाला आता असं वाटायला लागलं आम्ही रोड चुकलोय, कारण या धुक्यामुळं ना कुठून वरती चढायचं आम्हाला काहीच दिसेना. पण आम्ही प्रयत्न करतोय. आणि तिकडं रोड सापडत गेलो, तिकडं नाही सापडला, आता इकडे सापडत चाललोय. बघूया रोड भेटतो काय. चला. याच्यावर चढायचं.
चढ.
भावांनो, एकदम रिस्क घेतोय आम्ही, कारण पायऱ्या काहीच नाहीये, तरी सुद्धा आम्ही दगडाला धरून वरती चढतोय. बघा आपल्याला रोड सापडतोय. आमच्यासाठी खाली राहून गेलेला आहे. फायनली भावांनो, आपण वरती पोहोचलोय. तुम्ही झेंडा बघू शकता पाठीमागं. आता आपण एक गुफा आहे वरती, त्या गुफेमध्ये जाऊया. या इकडे. बुट्टा आपण बाहेरच काढतोय. भावांनो, हे आहे ते ठिकाण ज्या ठिकाणी गोरक्षनाथ यांनी तपस्या केली होती. तिथं एक गुफा आहे. चला या आतमध्ये.
हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी गोरक्षनाथ यांनी तपस्या केली होती. तुम्ही बघू शकता, इथं नाथपंथींचे मूर्त आहे. आणि दत्त गुरुदत्तांची सुद्धा मूर्त आहे इथं. पूर्णपणे डोंगराला कोरून ही गुफा बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. गोरक्षनाथ गुफेकडून आता आपण वरती चाललोय. वरती एक पाण्याचा झरा आहे, त्याच्याविषयी तुम्हाला माहिती देईल वरती गेल्यानंतर. या. भावांनो, दिसायला जरी सोपा असला ना गोरक्षनाथ, तरी चढायला एकदम अवघड आहे. त्यामुळं शक्यतो स्वतःच्या हिमतीवरती या, कोणी रिक्स घेऊ नका गडाला आल्यानंतर. आपण आता गोरक्षनाथ गडावरच्या वरची जे पाणी आहे, पाण्याचं झरा आहे, ते त्या ठिकाणी पोहोचलोय. अशी आख्यायिका आहे काय, इथलं पाणी माणसाचं कान दुखत असलं तर इथलं पाणी कानात टाकल्यानंतर ते बरं होतं. तर इथं पण नाथपंथांची एक गुफा आहे, तिथं मूर्त बिर्त आहे, तुम्ही बघू शकता. चला.
दर्शन नाही घेत.
त्या व्हिडिओ काढायला. बघू शकता भावांनो, इथं मच्छिंद्रनाथ यांची मूर्त आहे. आणि इथं कोणतरी येत असेल कदाचित, कारण इथं साफसफाई एकदम चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहे. आता आपण इकडे चाललोय, इकडे पण एक पाण्याची कुंड आहे, ती बघू आपण. अतिशय एकदम लहान आहे, एकदम सुटले, त्यामुळं आपण एकदम हळू चाललोय. तुम्ही बघू शकता, इथे एक पाण्याची कुंड आहे. कदाचित हीच ती कुंड असेल जे कुंडीतलं पाणी कानात टाकल्यानंतर कान बरा होतो. आपण पण ऐकून आहे, आपल्याला पण माहित नाही नेमकी हीच कुंड आहे का, पण कदाचित हीच असू शकते. पाणी एकदम नितळ आहे भावांनो, तुम्ही बघू शकता. भावांनो, आपण आता गोरक्षनाथ गडाच्या एकदम कडाच्या कठाऱ्यावरती आहे. हो, एकदम सुटलेले, तुम्ही बघू शकता, सगळीकडे धुकं पसरलेलं आहे. एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे फोटोशूट साठी पण. फोटोशूट करायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. आपल्या सचिन भाऊंना आता पोच दिली नाही.
नाद करते का, यायलाच लागतं.
नाद करते काय, यायलाच लागतंय. गड गोरक्षनाथ Gad.
टाकावं लागतं.
तर भावांनो, आता दुसऱ्या पाण्याच्या कुंडाका आपण निघालेलो आहे, जिथं चौरंगीनाथ यांनी तपश्चर्या केली होती आणि तिथं त्यांची मूर्त आहे. चला भावांनो, रोड एकदम अवघड आहे, तुम्ही बघू शकता, एकदम कटऱ्यावरून चालायचं आहे. तरी सुद्धा तुम्ही जर येणार असाल तर थोडंसं रिक्स घेऊनच या. आणि शक्यतो तुम्ही जर एकदम कटरावरून चालायचं भावांनो, आल्यानंतर स्वतःची काळजी घ्या. फायनली आपण त्या कुंडापाशी आलो. तुम्ही बघू शकता, हे कुंड लिहिलेलं की आहे चौरंगीनाथ गुफा. तिथं चौरंगीनाथांची मूर्त पण आहे. कदाचित हे ते कुंड आहे की ज्या कुंडातलं पाणी कानात टाकल्यानंतर कान हा बरा होतो, कान जर दुखत असलं तर. तुम्ही बघू शकता, हे ते चौरंगीनाथांची मूर्त पण आहे आणि एकदम नितळ असं पाणी आहे. तर भावांनो, इथं चौरंगीनाथांची मूर्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे ते कुंड आहे जे कानात टाकल्यानंतर कान बरा होतो, अशी आख्यायिका आहे. तुम्ही बघू शकता, पूर्णपणे दगडाला कोरून हे भुयार बनवले गेले डोंगराला कोरून. चला तर आपलं दर्शन बिर्शन घेतलंय, चला आपण बाहेर निघूया. तर भावांनो, आपण आता तिकडं होतो, आता आपण खाली निघालेलो आहे. तुम्ही तिकडं बघू शकता, अनकाई टनकाई किल्ला आहे, त्याला खेटूनच लगत गोरक्षनाथ Gad आहे. जर कोणाला यायचं असेल तर येऊ शकता. चला खाली भेटू. तर भावांनो, आता आपण हे गोरक्षनाथ गडाच्या पायथ्याला पोहोचलोय. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा, साथी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.